कौतुके परी अमृतातही पैजा जिंके अशा मराठीचा अभिमान सांगणाऱ्या संत ज्ञानेश्वरांच्या छोट्या बहिणीचीच म्हणजे मुक्ताईची गोष्ट. मी कौशल उत्तम भोईर, जिल्हा परिषद शाळा वाघजा, केंद्र दहिवली, इयत्ता पाचवी, आज तुम्हाला सांगणार आहे. वेळ दुपारची. ज्ञानेश्वर माजुकरी मागत होते. झोळीत थोडेसे पीठ होते, पण ते चार भावंडांना पुरेसे नव्हते. ज्ञानेश्वर एका घराजवळ आले आणि म्हणाले, ओम भिक्षामदेई, ओम भिक्षामदेई. आतून एक कर्मठ माणूस आला. त्यांनी धाडकन दार बंद केले. ज्ञानेश्वर पुढे निघाले. पुन्हा त्या कर्मठ माणसाने दार उघडले आणि म्हणाला, ये पोरा, इकडे इकडे, संन्यासाचाच पोरगा ना रे तू, भिक्षा पाहिजे का तुला, हे घे पीठ. असे म्हणून झोलीमध्ये मातीच टाकली. ज्ञानेश्वर मान खाली घालून पुढे निघाले. पुन्हा त्या कर्मठ माणसाने झोली ओढली आणि म्हणाला, थांब थांब, हे भाकरी पण घेऊन जा. कसं काय रे, असे डोळे पण का बघतात, चल एक भिक्षा दे. हं. भाकरी समजून टाकलेल्या शेणाच्या गोऱ्या पाहून ज्ञानेश्वर खूप दुःखी झाले. ते पुढे निघाले. आता संध्याकाळ झाली होती. मुक्ताईने विठ्ठलाच्या मूर्तीसमोर सांजवात लावून बसली होती. ही मूर्ती म्हणजे तेवढीच तिच्या आईबाबांची आठवण. ती रामरक्षा म्हणू लागली. एवढं तिला चावल आली. आपला ज्ञानदादा आलाय. तिने आपली रामरक्षा उरकली आणि आपल्या भावनासाठी पानं वाढली. सोपान निवृत्ती दोघे येऊन बसले. तिने विचारले, अरे हे काय दोघेच कसे, ज्ञानदादा कुठे आहे? त्याला भूक नाही म्हणतो. सोपानाने उत्तर दिले, भूक नसायला काय झालं, थांब मीच बोलून आणते झाला. मुक्ता उठून पोपटात गेली. हे पोपट म्हणजे ज्ञानदादाची एकांत जागा. गवत नसलेल्या जागी जेव्हा लहर येईल तेव्हा तो जाऊन बसायचं. अ दादाची झोळी तर इथेच दिसते, ह्या झोळीत तर माती आणि शेणाच्या गोऱ्या, कोणा दृष्टाने केला असेल बरे हे, म्हणूनच ज्ञानदादा रुसून बसलाय. ताटी उघडणार आहे ज्ञानदादा, ताटी उघडणार आहे, ऐकलंस का? चिंता क्रोध मागे सारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, योगी पावन मनाचा सारा अपराध जनांचा, विश्व लागे झाले वंदी संती सुखे व्हावे पा, शब्दशस्त्र झाले क्लेश संती मानाचा उपदेश, विश्व परब्रह्म डोला टाटी उघडा ज्ञानेश्वरा. हे ज्ञानदादा, आपल्याशी जर कोणी वाईट वागले त्यांना क्षमा करावी हे तूच सांगतोस ना, आणि आज स्वतःच रागावून बसलाय. जिथे शेत उगवतं तिथे तण असायचे, जिथे फुले फुलतात तेथे काटे खुपायचे, जिथे केवडा फुलतो तेथे नाग निघायचे. असे रे काय दादा, सारे जग आगीसारखे दाहक झाले तरी आपण संतांनी पाण्यासारखं शीतल असायला हवं. दातांनी जीभ चावली म्हणून कोणी बत्तीशी तोडतं का? या उर्मट लोकांमुळे तर काय साऱ्या जगावर रुसायचं. तुम्हा संत मंडळींवर तर खूप मोठी जबाबदारी आहे ना. तुम्ही साऱ्या विश्वाला तारायला हवं हे मी सांगायला पाहिजे काय रे तुला? ए दमले रे मी, पाय दुखले रे माझे, तुला तुझ्या बहिणीची दया नाही येत का रे? विसरणारे राग क्षमा कर या लोकांना, तुझ्यावर जीवापाड प्रेम करणाऱ्या या दीन दुबळ्या लोकांसाठी दार उघड, अंधारात त्रास पडणाऱ्या या समाजासाठी दार उघड, ज्ञानाचे दिवे लावण्यासाठी दार उघड, तुझे सामर्थ्य दाखवण्यासाठी दार उघड. ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा, तुम्ही तरुणी विश्वतारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. विश्व कल्याणासाठी घालत असलेली साद ऐकून ज्ञानेश्वर खडबडून जागे झाले. मुक्ताईने आपल्या आयुष्यातील पसरलेला नैराश्याचा काळोख दूर केला. ज्ञानेश्वरांनी धावत येऊन दार उघडले आणि दारात उभ्या असलेल्या छोट्या मुक्ताईला उचलून घेतले आणि म्हणाले, मुक्ता मुक्ता, तू आज माझी उद्धार करती झाली आहेस. तू मला संतांच्या ठाईंच्या निर्गुणांची आठवण करून दिली आहेस. आता मला विश्व कल्याणाच्या कार्यात भाग घ्यायचा आहे. खरोखरच मुक्ताईने ज्ञानेश्वरांना अध्यात्मशी जीवनात कसे जगावे हे दाखवून दिले. आपणही मुक्ताईकडे एक मागणी मागूया. सर्वे पेता सुखी न संतु, सर्वे संतु निरामया, सर्वे भद्राम पश्चिम तू महापश्चिम दुःखमा पुण्या. एवढे बोलून मी माझी गोष्ट संपत आहे. राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी.